विविध गटातून चार वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आणि आणि राजूर ग्रामपंचायतचे नेते तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष आणि माजी मंत्री कैलासवासी anandrav devkate यांचे जावई राधाकृष्ण पाटील यांनी भारिपमध्ये prakash ambedkar यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षाने वारंवार धनगर समाज अन्याय केला. कैलासवासी माजी मंत्री anandrav devkate यांनी तत्कालीन मुख्यमंत्री sushilkumar shinde यांच्यासाठी आपलं मंत्रिपद सोडलं, मात्र यात शिंदे यांनी देवकते यांना राजकारणातून संपवल्याची टीका देखील राधाकृष्ण पाटील यांनी केली आहे.
देवकते साहेबांनी ज्यावेळी मुख्यमंत्री sushilkumar shinde साहेब त्याला मुख्यमंत्री बनवलं, त्यावेळी त्याला कुठलीही जागा रिकामा होत नव्हता, म्हणून आपले भोळे बाबळे देवकते साहेब त्याला आपली विधानसभेची जागा खाली करून दिली आणि त्याला मुख्यमंत्री बनवलं. आणि आजपर्यंत त्याला देवकते साहेबाला कुठं पुनरुज्जीवन केलं नाही. त्यावेळी आम्ही आव्हान केलं शिंदे साहेबाला, त्यांनी सांगत होते की विधानसभेवर देवकते साहेब निवडून येत होते, आता त्याला लोकसभेवर निवडून आणायचं आहे, म्हणून त्याला लोकसभेचं तिकीट आम्ही दिले गेलेलं आहे, त्याला लोकसभेमध्ये पाठवणार आहे असं त्यांनी दिलं सांगितलं. पण दिल्यावर त्याला हे मुख्यमंत्री असताना, विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना आणि त्यांचे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसची एकी असताना व युती असताना देवकते साहेबांच्या प्रचारासाठी साधा पंचायत समितीचे मेंबर किंवा जिल्हा परिषदचे मेंबर किंवा सरपंच हे मुख्यमंत्री कोणीच फिरकला नाही. फक्त देवकते साहेबांनी एकटा प्रचार केला आणि फक्त एक लाख मतांना निवडून पडला. या पक्षाने जर प्रामाणिकपणे काम केले असते तर पन्नास हजार मतं या पक्षाचे नव्हते. स्वतःचे देवकते साहेबाचे एवढं ते स्वतः राबून त्यांनी एक लाख मताने पडला. ह्या दोन्ही पक्षाचे मिळून पन्नास हजार मतं नव्हते. म्हणजे ह्याला निवडून आणायचं नव्हतं, धनगर समाजाला त्याला वाढवायचं नव्हतं, त्याला संपुष्टात करायचं होतं. या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा दोनच नाही, एक ते गणपतराव देशमुख आणि देवकते साहेब, ह्याला पाडायची हिंमत कोणाचं झालं नाही. आणि फक्त हा काँग्रेसच्या जीवावर होता म्हणून याचं तिकीट कापलं गेलं आणि गणपतराव देशमुख हा स्वतःच्या पक्षावर आहे, त्याला कोणाचं तिकीटची गरज नाही म्हणून तो आज जिवंत आहे. आणि देवकतेला गाडलं. ह्याचा बदला आम्ही त्याच्या मुख्यमंत्रीच्या पत्न्या सौ उज्ज्वलाताई ज्यावेळी उभारले होते त्यावेळी त्याला पाडून दाखवलेला आहे आणि त्याला देखील पाडून दाखवलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे धनगरांना आरक्षण मिळालं, मात्र धनगरऐवजी धनगड झाल्याने त्यांचा धनगर समाजाला लाभ मिळू शकत नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेबांचे नातू prakash ambedkar या दुरुस्ती करून धनगर समाजाला न्याय मिळवून देऊ शकतात, म्हणून भारिपमध्ये प्रवेश करत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय.
आणि आज मी बा आंबेडकर साहेबांशी या पक्षामध्ये विलीन होण्याचं एकच कारण आहे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगराला एस टीचं आरक्षण दिलेलं आहे त्यावेळी फक्त धनगरऐवजी धनगड लिहिलं गेलेलं आहे. आम्हाला एस टीमध्ये आणण्याचं काम फक्त आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे आणि आता त्यांचे नातू आम्हाला ते एस टी आरक्षण मिळवून दिल्याशिवाय सोडणार नाही.
राधाकृष्ण पाटील यांच्या पत्नी भाजपाच्या महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकला पाटील यांनी देखील भारिपमध्ये प्रवेश केलाय. यावेळी अर्जुन सलगर, धम्मपाल माशाळकर, समीउल्ला शेख, भारती कोळी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.